नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला भारतीय जनता पक्षाचा विस्तार ग्रामीण भागात करणारे पश्चिम विदर्भातील शेतकरी नेते, माजी केंद्रीय मंत्री खासदार संजय भाऊ धोत्रे यांचा वाढदिवस सामाजिक दायित्व म्हणून सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी जिल्ह्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम त्रेसष्ट ठिकाणी साजरे करून त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रार्थना करण्यात येणार आहे, अशी माहिती भाजपा सरचिटणीस माधव मानकर यांनी दिली. अकोला ग्रामीण आणि महानगरमध्ये भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाध्यक्ष किशोर पाटील, जयंत म्हसने, विजय अग्रवाल, तेजराव थोरात, वैशाली निकम, चंदा शर्मा, संतोष शिवरकर, पवन महल्ले, उमेश पवार, महेंद्र गोयंका, गजानन उंबरकर, ओम श्रीवाले, हरीश टावरी, भूषण कोकाटे, रितेश समाजकर, कोमल तायरे, डॉक्टर अमित कावरे, चंद्रशेखर पांडे, गुरुजी बळीराम सिरस्कार, विजय मालोकार, प्रभाकर मानकर, पुरुषोत्तम चोखंडे, राजेश नागमते, सुमनताई गावंडे, राहुल देशमुख, सचिन देशमुख, प्रवीण डिक्कर, अंबादास उमाळे, डॉक्टर अभय जैन, रमण जैन, भिकाजी धोत्रे, संजय इंगळे, राजू काकड, हिरासिंग राठोड, अशोक राठोड, देवीसिंग चव्हाण, गीतांजली शेगोकार, रमेश लोहकरे, श्रीकृष्ण मोरखडे, गणेश तायडे, उमेश गुजर, धनंजय धबाले, संतोष पांडे, गणेश अंधारे, शंकरराव वाकोडे, निलेश निनोरे, संजय गोडा, संजय गोटफोडे, आम्रपाली उपरवट, अलकरी सुरेश इंगळे, राधा तिवारी, संदीप गावंडे, रमेश करियर, सिद्धार्थ शर्मा, ॲडव्होकेट सुभाष सिंग ठाकूर, ॲडव्होकेट मोती सिंग मोहता, गिरीश जोशी, उकडराव सोनवणे, रा श्रावण इंगळे, मणिराम टाले, रामदास तायडे, कुसुम भगत, योगेश गोतमारे, रवी ठाकूर, प्रशांत तायडे, प्रशांत ठाकरे, प्रशांत पांडे, जयकुमार ठोकळ, मधुकर पाटकर, विवेक भरणेसह अकोला महानगरपालिकेतील माजी नगरसेवक, विविध सामाजिक कार्यकर्ते, विविध आघाडीचे प्रमुख यांच्या नेतृत्वात महानगरात आणि जिल्ह्यात सामाजिक दायक म्हणून स्वच्छता अभियान, रक्तदान, आधार कार्ड, आभा कार्ड अभिषेक, सुंदरकांड, हनुमान चालिसा पठण, गायींना चारा मदत, रुग्णांना फळ वाटप, पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, वृद्धाश्रमाला भेट मदत, अन्नदान, कपडे वाटप, वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक दायित्व म्हणून लोकनेते खासदार संजय भाऊ धोत्रे यांचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे व या दृष्टीने ग्रामीण व शहरामध्ये त्रेसष्ट ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम होत आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.